नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new blog. तर मंडळी, आजपर्यंत मी भरपूर असे डाएट प्लान्सचे व्हिडिओ, लाईफस्टाईल रिलेटेड टिप्सचे व्हिडिओ किंवा वजन कमी करण्यासाठीचे आहाराच्या संबंधी व्हिडिओ असतील किंवा व्यायामाचे व्हिडिओ असतील, भरपूर शेअर केलेले आहेत. I hope तुम्ही सगळे ते पाहिले असतील, पाहत असाल आणि नसतील पाहिले तर लगेचच जाऊन चेक करा, ते देखील तुम्हाला भरपूर हेल्पफुल ठरणार आहेत. व्हिडिओ तर तुम्ही पाहत असाल पण लाईक तर कोणीच करत नाही, तर प्लीज व्हिडिओजला लाईक करत जावा. तुमच्यासाठी मी खूप छान व्हिडिओज घेऊन येत असते. एक लाईक केला तर मलाही त्याच्यातून छान मोटिवेशन मिळेल, तर नक्की एक लाईक करा या व्हिडिओला देखील. सोबतच कमेंट तरी करा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्याआधी या व्हिडिओबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती देते. आजचा व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचा आणि खूप जास्त असा स्पेशल असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकवीस दिवसांचं वेट लॉस चॅलेंजचा डाएट प्लॅन. हो, एकवीस दिवसांचा हा डाएट प्लॅन असणार आहे. तुम्हाला चॅलेंज आहे, जर तुम्ही हे चॅलेंज घेण्यासाठी तयार असाल, तुम्हाला देखील झटपट एकवीस दिवसांमध्ये वजन कमी करायचं असेल तर लगेच कमेंटमध्ये लिहा की चॅलेंज एक्सेप्टेड. हो, एकवीस दिवसामध्ये तुम्ही पंधरा किलोपर्यंत वजन आरामात कमी करू शकणार आहात, अगदी नॅचरली आणि हेल्दी पद्धतीने. तर हा डाएट प्लॅन असणार आहे सातशे कॅलरीजचा. सातशे कॅलरीजचा हा डाएट प्लॅन असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण असा आहार दिवसभराचा सांगितला जाईल, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे एकवीस दिवसांसाठी आणि पंधरा किलो वजन तुम्ही देखील घर बसल्या कमी करू शकणार आहात. एकवीस दिवस म्हणजे होतात तीन आठवडे, तीन वीक होतात. तीन वीक मध्ये तुम्हाला प्रत्येक आठवड्याला तुमचं वजन चेक करत राहायचं आहे आणि ते अपडेट करत राहायचंय. तुम्हाला चेक करायचंय प्रत्येक आठवड्याला तुमचं किती किलो वजन कमी होतंय. तर चला डाएट प्लॅन पाहूयात आणि लगेच तुम्ही डाएट प्लॅन हा नोट डाऊन करून घ्या किंवा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहू शकता आणि एकवीस दिवसांसाठी हा डाएट प्लॅन तुम्हाला फॉलो करायचा आहे पंधरा किलो वजन एकवीस दिवसामध्ये कमी करण्यासाठी. तर मंडळी, उठल्या उठल्या तुम्हाला घ्यायचं आहे गरम पाणी. हो, दिवसभरामध्ये तुम्ही पाचशे मिलीलिटर गरम पाणी पिलं पाहिजे, ज्याच्यामुळे तुमचा मेटाबॉलिक रेट जो असतो तो तीस टक्क्यांनी वाढतो, ज्यामुळे तुमचं वजन कमी करायला तुम्हाला चांगली मदत होणार आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभरामध्ये कमीत कमी तुम्ही पाचशे मिलीलिटर गरम पाणी हे पिलं पाहिजे. आता मॉर्निंगला उठल्या उठल्या तुम्ही एक ते दोन ग्लास गरम पाण्याचे प्यायचे आहेत किंवा त्याऐवजी तुम्ही घेऊ शकता जिरा वॉटर, ज्याच्यामुळे तुम्हाला वेट लॉस व्हायला मदत होईल, फॅट लॉस व्हायला मदत होईल, सोबतच पचन देखील तुमचं चांगलं होईल आणि ही सुरुवात तुमची मॉर्निंग पासूनच होणार आहे.
आता तुम्हाला जर हे दोन्ही सुद्धा घ्यायचं नसेल तर कधी कधी तुम्ही लेमन वॉटर घेऊ शकता. तर लेमन वॉटरने बऱ्यापैकी लोकांना, काही लोकांना त्रास होतो, तर मग तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं हनी टाका, म्हणजे थोडंसं मध टाका एक चमचाभर आणि ते लेमन हनी वॉटर तुम्ही घ्यायचंय. हे देखील तुम्हाला चांगलं एनर्जी बूस्ट करतं, मेटाबॉलिझम बूस्ट करतं आणि व्हिटॅमिन सी त्याच्यात भरपूर असतं, स्किनसाठी देखील चांगलं आहे आणि ओव्हरऑल तीनही ड्रिंकचे चांगले बेनिफिट आहेत, त्यातलं तुम्ही कोणतंही घ्या. नंतर तुम्हाला करायचं आहे ब्रेकफास्ट. हो, ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला काय घ्यायचंय ते पाहूया. ब्रेकफास्टचा सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे तो म्हणजे चण्याचं जे कबाब असतात, कबाब बनवा किंवा चण्याचं सँडविच बनवायचंय. व्हाईट चणे म्हणजे आपण त्याला छोले म्हणतो, ते शिजवून घ्यायचेत आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे घालून जे सॅलड तुम्ही त्याच्यात ऍड करू शकता, चाट मसाला, कोणते मसाले अजून तुम्हाला एक्स्ट्राचे ऍड करायचे असतील ते त्याच्यात ऍड करू शकता. थोडंसं तिखटपणासाठी कोणता सॉस वगैरे ऍड करायचा असेल, गोड सॉस नाही, नॉर्मल जे सॉस असतात आपले तिखटवाले ते, त्यातलं काही थोडंफार थोडंफार अर्धा चमचाभर तेवढंच ऍड करून, म्हणजे एक सँडविच तुम्हाला खायचंय, दोन ब्राऊन ब्रेड तुम्हाला घ्यायचेत आणि हे संपूर्ण सँडविच तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये एन्जॉय करायचंय. आता ज्यांना हे सँड, आता ज्यांच्यासाठी हे ज्यांना खायचं नाहीये, आता मी दोन तीन ऑप्शन तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यातलं तुम्ही एकवीस दिवसांसाठी कोणताही ऑप्शन आलटून पालटून घेऊ शकता. तर आता दुसरा ऑप्शन आहे नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी, जे एग खातात त्यांच्यासाठी. त्यांनी काय करायचंय, दोन एग तुम्हाला खायचेत, पाच भिजवलेले बदाम जे रात्री तुम्हाला भिजत ठेवावे लागतील सकाळी नाश्त्यात खायचेत म्हटल्यावर, तर पाच भिजवलेले बदाम, दोन अंडी आणि एक अर्ध अर्ध ऍपल तुम्हाला खायचंय. हा संपूर्ण तुमचा सेकंड ब्रेकफास्टचा ऑप्शन असणार आहे. आता अजून तिसरा एक ऑप्शन सांगते, त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता ब्राऊन ब्रेड आणि पीनट बटर. यासाठी तुम्हाला एकच ब्राऊन ब्रेड घ्यायचा आहे, त्याला पीनट बटर लावायचंय एक चमचाभर आणि ते तुम्हाला तेवढंच नाश्त्यामध्ये खायचंय. त्याच्यासोबत देखील तुम्ही खाऊ शकता पाच भिजवलेले बदाम. हा झाला तुमचा तिसरा ब्रेकफास्टचा ऑप्शन. किंवा लास्टचा एक चौथा ऑप्शन तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे सिंपल नॉर्मल घरात बनणारे पोहे घेऊ शकता एक छोटी वाटी भरून, ज्याच्यामध्ये व्हेजिटेबल जास्त आणि पोहे चार ते पाच चमचे पोहे, बाकीचे सगळे व्हेजिटेबल असं मिळून थर्टी ग्रॅम पोहे तुम्ही मॉर्निंगमध्ये ब्रेकफास्टला खायचे. तर आता चार ब्रेकफास्टचे ऑप्शन मी तुमच्यासोबत इथे शेअर केले. जर समजा मिड मॉर्निंगला भूक लागली तर त्या भुकेच्या वेळेमध्ये तुम्ही काकडी टोमॅटोचं सॅलड खायचं आहे. म्हणजे एक काकडी घ्यायची, एक टोमॅटो घ्यायचा आहे, स्लाइस करायचं आहे, त्याच्यावरती तुम्ही थोडासा चाट मसाला वगैरे घालू शकता, थोडासा, खूप नाही, किंवा मग तसंच ते सॅलड तुम्ही एन्जॉय करायचं आहे.
नंतर हे झालं बारा वाजताचं. नंतर तुम्ही डायरेक्ट दोन वाजता जेवायचं आहे. दीड ते दोन वाजता तुमचं दुपारचं जेवण असणार आहे. दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचंय ते पाहूया. तर दुपारच्या जेवणामध्ये सगळ्यात पहिला जो तुम्हाला ऑप्शन आहे तो म्हणजे नेहमीप्रमाणे कोणतीही भाकरी, भाजी, सॅलड, एखादी दह्याची वाटी, डाळ या पद्धतीचा आहार तुम्ही नॉर्मल घेऊ शकता. खूप कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचंय, कारण जास्त क्वांटिटीमध्ये खाल्लं तर मग तुमचं वजन एकवीस दिवसामध्ये पंधरा किलो कमी होणार नाही. म्हणून एक छोटीशी भाकरी, एक भाजी आणि सॅलड एवढंच घ्या. मी तर हे सजेस्ट करेन, तेवढंच घ्यायचंय. नेक्स्ट ऑप्शन मध्ये तुम्ही घ्यायचा आहे पाच ते सहा चमचे ब्राऊन राईस. ब्राऊन राईस घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मटार घालून मटार पुलाव तुम्ही बनवू शकता. त्याच्यासोबत कोणतीही घरात बनलेली सब्जी म्हणजे कोणतीही भाजी किंवा थोडीशी डाळ एक छोटी वाटी भरून हे तुम्ही त्या पुलाव सोबत खायचं आहे. सोबत अर्थातच काकडी, गाजर, टोमॅटो यासारखं सॅलड तुम्ही एन्जॉय करू शकता. हा झाला तुमचा दुसरा ऑप्शन. नेक्स्ट जो तिसरा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये देखील तुम्ही आठ ते नऊ चमचे राईस घ्यायचा आहे. ब्राऊन राईसच वापरायचा आहे, बाकी कोणताही राईस नाही. त्याची एकतर तुम्ही व्हेज पुलाव बनवा किंवा व्हेज बिर्याणी बनवा किंवा किंवा चिकन बिर्याणी बनवा. चिकनचा पीस तुम्हाला छोटे छोटे दोन खायचे आहेत. ओके, तर हा झाला तुमचा तिसरा ऑप्शन लंचसाठीचा. आता नेक्स्ट जो आपला शेवटचा चौथा जो ऑप्शन आहे लंचसाठीचा तो म्हणजे सिंपल आणि हलका असा असणारा सत्तूची स्मूदी. हो, हे एक वजन कमी करण्यासाठीचं, फॅट लॉससाठीचं, इंच लॉससाठीचं एकदम बेस्ट असं एक ड्रिंक आहे, ज्याच्यामुळे तुमचं वजन झटपट आणि fast fast weight loss weight loss व्हायला तुम्हाला मदत होईल. तर ही सत्तूची स्मूदी तुम्ही घेऊ शकता. कधी कधी घ्या, रोजच घ्यावं असं काही नाही. याच्यातलं आलटून पालटून तुम्ही कोणतंही एकवीस दिवसांसाठी लंच घेऊ शकता. तर हा होता तुमचा चौथा आणि शेवटचा लंचचा ऑप्शन. नंतर तुम्हाला डायरेक्ट इव्हनिंगला समजा जर एखाद्या टायमिंगला जर भूक लागली, भूक लागली तरच खावा शक्यतो, नाही लागली तर तुम्ही पाणी भरपूर प्या, बॉडीला चांगलं हायड्रेट ठेवा, वेट लॉस व्हायला चांगली मदत होते. आता इव्हनिंगला जर भूक लागली तर एकतर तुम्ही चणे खावा तीस ग्रॅम किंवा शेंगदाणे खावा रोस्ट केलेले पीनट, किंवा एक चमचा तुम्ही ड्राय रोस्ट केलेले फ्लॅक्सीड खावा. प्रोटीनचा एक चांगला सोर्स आहे. चार ग्रॅम प्रोटीन तुम्हाला एक चमच्यामधून मिळतं. फ्लॅक्स सीड्स थायरॉइडवाले देखील खाऊ शकतात. शेंगदाणे थायरॉइडवाल्यांनी अजिबात खायचे नाहीयेत. फ्लॅक्सीड तुम्ही एक चमचा खावा, तुमचं वजन कमी व्हायला शंभर टक्के मदत होणार आहे. तर नक्की याच्यातला कोणताही ऑप्शन तुम्ही इव्हनिंगच्या स्नॅक्समध्ये वापरा, किंवा मग तुम्हाला फ्रूट खायचं असेल तर कोणतंही एखादं सीझनल फ्रूट तुम्ही आणा आणि ते ते इव्हनिंगला तुम्ही एन्जॉय करा.
नंतर तुम्हाला रात्रीचं जेवण करायचंय सात वाजता. सात वाजता तुमचं जेवण रात्रीचं संपलं पाहिजे, त्यापेक्षा जास्त उशीर करायचा नाही, नेहमी मी सांगत असते. याच्यावरती रात्रीच्या जेवणावरती एक व्हिडिओ आहे, त्याची हे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते आणि हे त्याचं थंबनेल आहे, ते नक्की जाऊन चेक करा. रात्रीचा आहार कसा असावा, रात्रीच्या आहारामध्ये काय खावं, कोणत्या वेळी खावं आणि बऱ्याच सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगितल्या, तो व्हिडिओ नक्की जाऊन चेक करा. सोबतच अजून एक व्हिडिओ आहे, रात्रीच्या तीन सवयी आहेत ज्या तुम्हाला झोपायच्या पंधरा मिनिटच आधी करायच्यात. त्या सवयी जर तुम्ही तुमच्या शरीराला लावल्या तर तुमचं वजन अजिबात कधीच वाढणार नाही. त्याच्याबद्दल देखील डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये आहे. हा व्हिडिओ देखील जाऊन तुम्ही नक्की चेक करा, लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्याचा देखील तुम्हाला एक चांगला बेनिफिट होईल. कारण वजन कमी करण्यासाठी दिवसभराचा आहार महत्त्वाचा असतोच, पण त्याहूनही जास्त महत्त्वाचा असतो तो रात्रीचा आहार आणि रात्रीच्या सवयी. म्हणून हे दोनही व्हिडिओ तुम्ही नक्की चेक करा, तुम्हाला नक्कीच बेनिफिट होणार आहे आणि एकवीस दिवसामध्ये पंधरा किलो वजन तुमचं झटपट कमी होणार आहे. तर आता करायचं आहे रात्रीचं जेवण. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला घ्यायचंय प्रोटीन सॅलड, ज्याच्यामध्ये तुम्ही ब्लॅक चना सॅलड घ्या, व्हाईट चना सॅलड घ्या किंवा ग्रीन मूग सॅलड घ्या. याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, प्रोटीनचं चांगलं सोर्स आहे. यामध्ये तुम्ही घालायचंय काकडी, कांदा, टोमॅटो, कोबी घालू शकता किंवा अजून तुम्हाला काही त्याच्यामध्ये गाजर वगैरे किसून घालायचं असेल सॅलडमध्ये, कोणतंही तुम्ही गोष्ट त्याच्यात ऍड करा जी सॅलड म्हणून तुम्हाला खायची आहे. लिंबू पिळा, चाट मसाला घाला किंवा पिंक सॉल्ट घाला, बेस्ट राहील तुमच्यासाठी, किंवा ब्लॅक सॉल्ट वापरा आणि मस्तपैकी टेस्टी सॅलड. चणे जे आहेत ते शिजवून घ्यायचे, आधीच मीठ घालून शिजवून घ्या म्हणजे जरा चव चांगली येते. आणि हे सॅलड तुम्हाला मस्तपैकी रात्री एन्जॉय करायचे रात्रीच्या डिनरमध्ये. प्रोटीनचा सोर्स आणि हे जे मस्तपैकी सॅलड तुम्ही रात्री खाणार आहात ना, त्याच्यामुळेच तुमचं शंभर टक्के वजन कमी होणार याची मी गॅरंटी देते. तर झालं मग रात्रीचा डिनरचं एकदम सोपं झालं. सॅलडच्या अजून रेसिपी आहेत, हे त्याचं थंबनेल आहे. याच्यातलं कोणतंही सॅलड जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर ते देखील तुम्ही ट्राय करू शकता, ज्याच्यामध्ये राजमाचं सॅलड आहे, मटकीचं सॅलड आहे आणि अजून काहीतरी कोणतं तरी सॅलड त्याच्यामध्ये आहे. ते तीनही रेसिपी तुम्ही जाऊन नक्की चेक करा. त्या देखील घेतल्या तुम्ही रात्रीच्या डिनरमध्ये तरी तुमचं झटपट वजन कमी होईल. नंतर बेड टाइम ड्रिंकमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे हळदीचं दूध, टर्मरिक टी ज्याला गोल्डन मिल्क म्हणतो ते घ्यायचंय, किंवा मग सरळ सरळ तुम्ही ग्रीन टी घ्यायची झोपायच्या आधी पंधरा वीस मिनिट किंवा अर्धा तास आधी.
सोबतच या सगळ्या डाएट प्लॅन सोबत सोबत तुम्हाला तीस मिनिट एक्सरसाइज करायची आहे. एक्सरसाइज करा किंवा ब्रिस्क वॉक ज्याला आपण म्हणतो, फास्ट फास्ट चालणं, ते तुम्ही तीस मिनिट करा. एक्सरसाइजचे व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलवरती आहेत, त्याच्या देखील लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते देखील जाऊन चेक करा आणि ते व्हिडिओ तुम्ही सगळे फॉलो करा. बघा तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये इतका छान बदल दिसेल, तुमच्या शरीरामध्ये देखील बदल दिसेल आणि वजन आणि फॅट देखील लॉस झालेली तुमच्या लक्षात येईल. हे एकवीस दिवसाचं चॅलेंज तुम्ही एक्सेप्ट करायला तयार आहात का? लगेच कमेंट करा, चॅलेंज एक्सेप्टेड. या सगळ्या डाएट प्लॅन सोबत दोन ते तीन लिटर पाणी प्यायला अजिबात विसरायचं नाहीये. बॉडीला बिलकुल डिहायड्रेट होऊ देऊ नका, बॉडीला हायड्रेट ठेवा, वजन कमी व्हायला चांगली मदत होते. हा संपूर्ण डाएट प्लॅन फॉलो करा एकवीस दिवसांसाठी. तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि त्यासोबतच तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर सोबत व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, म्हणजे त्यांना देखील झटपट वजन कमी करण्यासाठी मदत होईल. सोबतच अशाच कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला अजिबात विसरू नका. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.